मैदा न वापरता आणि डाळ न वाटता अगदी सोप्या पद्धतीने मऊसूत पुरणपोळी कशी बनवायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांना पुरण पातळ होईल याची भीती वाटते किंवा पुरण शिजवण्याचा अंदाज येत नाही त्यांनाही या पद्धतीने पुरणपोळी एकदम परफेक्ट बनवता येईल. अशा पद्धतीने एकदम पुरणही आपलं खूप छान तयार होईल. ही वेगळी पद्धत आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी इथे मी घेतली एक वाटी चणा डाळ. ती आधीच मी दोन तास पाण्यात भिजत ठेवली होती आणि एक वाटी घेतला आहे गूळ. ज्या वाटीने गूळ घेतला आहे त्याच वाटीने मी इथे डाळ घेतलेली आहे. दोघांचं प्रमाण आपल्याला सेम घ्यायचं आहे. नंतर आपण पुरणपोळी बनवताना आपल्या आवडीप्रमाणे कमी गोड या जास्त अशी पुरणपोळी बनवू शकतो. सर्वात आधी आपण डाळीतलं पाणी काढून डाळ शिजवून घेऊ. इथे मी घेतलं आहे एक वाटी डाळीसाठी एक ग्लास पाणी. तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्तही करू शकता. त्यामध्ये हळद टाकून दोन चमचे तूप टाकून घेतलं आहे आणि आपण डाळ छान मऊसूत शिजवून घेऊ. मला आज कटाची आमटी बनवायची नव्हती, त्यामुळे आज मी पाण्याचं प्रमाण थोडं कमी घेतलं आहे. तुम्ही दीड ग्लास घेतलं तरी चालेल. डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे कणिक मळून घेऊ. इथे मी दोन वाट्या पीठ घेतलं आहे आणि ते आपल्याला मैद्याच्या चाळणीने किंवा सगळ्यात बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्यामधील कोंडा किंवा कचऱ्याने आपली पोळी फाटत नाही किंवा एकसारख्या मऊ होतील. या चाळलेल्या पिठातूनच मी थोडं लावण्यासाठी काढून ठेवते आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून आता छान मळून घेते. पुरणासाठीचं कणिक जेवढं छान मळू किंवा आपण जास्त भिजवून ठेवू तेवढ्या आपल्या छान मऊसूत पुरणपोळ्या तयार होतील. भिजवून झाल्यावर मी थोडंसं तेल लावून अजून थोडंसं सॉफ्ट करून घेते. पुरणपोळी बनवताना आपल्याला कणिक थोडं पातळच भिजवावं लागतं, पण इथे मी थोडा घट्ट गोळा बनवून ठेवला आहे. आपल्याला हे एक दीड तास ठेवायचं आहे, त्यामुळे ती आपल्याला पोळ्या करेपर्यंत एकदम परफेक्ट अशी तयार होईल. मळून झाल्यावर इथे आपल्याला एखाद्या जाड रुमाल किंवा ओल्या कपड्याने झाकून ठेवायची आहे, जेणेकरून ती वरून सुकणार नाही. इथे आपली डाळ पण रेडी आहे. हे बघा, चार शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता आणि आपली डाळ एकदम मऊसूत शिजली आहे. इथे मी वाटलेली डाळ आता एका चाळणीत काढून घेते आणि थोडी अशीच ठेवते, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी खाली निथळून जाईल. आपल्याला ही अशीच गरम गरम वाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर तुम्ही याच पाण्याचा वापर करून बनवू शकता. या कटाच्या पाण्यामुळे आमटीला खूप छान चव येते.
तुमच्याकडे जर अशा टाईपची चाळणी असेल किंवा पुरण गाळायची चाळणी असेल तर त्यांनी आपण अशी लगेचच गरम असताना मॅश करून घेऊ. ती चमच्याने लगेच मॅश होईल आणि थोडी मऊसूतच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे हे बघा किती लवकर मी मॅश करून घेतली आहे आणि नंतर आपल्याला ती शिजवायला ठेवायची आहे. यामुळे काय होईल ना की आपल्याला पुरण शिजवण्याचा पूर्ण अंदाज येईल, कितपत आपल्याला घट्ट करायचं आहे ते. डाळीमध्ये आपण जर गूळ टाकून मिक्स केलं तर आपल्याला त्याचा अंदाज येत नाही किती घट्ट करायचं आहे किंवा पुरण पातळ होण्याची भीती वाटते. त्यांनाही या पद्धतीने एकदम सोपं होईल आणि हे पुरण अगदी झटपट तयार होतं आणि घट्टही लवकर होतं. इथे मी आता कढईमध्ये एक चमचा तूप टाकून वाटलेलं पुरण आटवून घेणार आहे. त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेतला आहे. आता आपण याला आटवून घेऊ. सारखं मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे जेणेकरून खाली लागणार नाही. मध्ये मध्ये मी इथे बोटाने चेक पण करते, म्हणजे जेणेकरून आपल्याला झालंय की नाही ते समजेल. हे बघा इथे अजून पातळ आहे, म्हणजे आपलं पुरण अजून झालेलं नाही. सारखं असं हलवत राहायचं आणि घट्ट गोळा होईपर्यंत आटवत राहायचं. हे बघा इथे छान असा घट्ट गोळा तयार झालाय आणि कढईतूनही आता ते सुटायला लागलंय. हे बघा आता मी परत एकदा चेक करून घेते. इथे आपलं पुरण तयार आहे. त्यामध्ये विलायची पावडर आणि थोडं जायफळ किसून घेऊ. हे आपल्याला पुरण झाल्यावरच टाकायचं आहे जेणेकरून त्याचा वास शेवटपर्यंत राहील. आता मी मिक्स करून घेते आणि तुम्ही पण नक्की पुरणपोळीमध्ये विलायची पावडर आणि जायफळ घाला, त्यामुळे पुरणपोळी खूपच चविष्ट होते. इथे आपली कणिक पण छान मुरली आहे. परत एकदा तेल लावून मी परत मळून घेते. तुम्ही पुरण कोणत्या पद्धतीने बनवता किंवा याच पद्धतीने बनवता का, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा मी इथे पराठ्यासारखे असे गोळे तयार करून घेतले आहे आणि लगेचच लाटायला सुरुवात करते. पुरीसारखी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि मग त्यात आपण पुरण भरून घेणार आहोत. इथे मी पुरणाचा उंडा थोडा जास्त घेतला आहे कणकेपेक्षा, पण जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असेल तर पुरण कमी घेतलं तरी चालेल, म्हणजे आपली पोळी फाटणार नाही. इथे आपल्याला अशा पद्धतीने उंडा बनवून घ्यायचा आणि वरची एक्स्ट्रा कणिक काढून टाकायची. दोन्ही साईडने पीठ लावून लाटून घ्यायची. सुरुवातीला मध्ये लाटायची जेणेकरून सगळीकडे आपलं पुरण पसरेल आणि हलक्या हाताने आपल्याला लाटायची, खूप जोर देऊन लाटायची नाही म्हणजे फुटणार नाही. आणि काटाही आपल्याला लाटून घ्यायचे आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही यात कमी पुरण घातलं तरी चालेल.
इथे आपल्याला दोन्ही साईडने उलटपालट करून लाटून घ्यायची आहे, जेणेकरून एकसारखी लाटल्या जाईल. हे बघा, मी एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. आता तुम्हाला एकदा शेकून दाखवते. इथे मी तव्याला थोडं तूप लावून घेतलं होतं. एक साईड आपली थोडी शेकून झाल्यावरच आपल्याला उलटायची आहे आणि मगच तूप लावायचं आहे. दोन्ही साईड्स आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहे. इथे बघा, आपली पोळी किती छान तयार झाली आहे. इथे मी आता दोन्हीही साईड छान खरपूस भाजून घेते आणि तूप लावून घेते. याला तेल लावलं तरीही चालतं, पण तुपामुळे पुरणपोळीची चव आणखीनच छान लागते. हे बघा, इथे पुरणपोळीला रंगही छान आला आहे. आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पुरणपोळी बनवून दाखवते. हे बघा, इथे आपल्याला पराठ्यासारखंच पुरण भरून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा जी वरची कणिक आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. पराठा जसा लाटतो तसंच आपल्याला इथे पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. खरं तर पराठ्यापेक्षाही पुरणपोळी लाटणं अगदी सोपं आहे, कारण की त्यातली डाळ किंवा स्टफिंग आपण एकदम बारीक करून घेतलेलं असतं. पुरणपोळी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं पुरण चांगलं तयार होणं. ते जर चांगलं झालं तर मग आपल्या पोळ्या आपण कशाही लाटल्या तरी फुटत नाही. आणि जर तुम्ही साखरेची पुरणपोळी बनवत असाल तर हेच प्रमाण घेऊन तुम्ही साखरेची सुद्धा अगदी अशीच पुरणपोळी बनवू शकता. ती पण बऱ्याच जणांना आवडते. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही आजची पुरणपोळीची रेसिपी आहे. आणि काही सजेशन असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज एक लाईक करा. तोपर्यंत बाय.